महाराष्ट्राचं हवामान सगळ्याच फळपिकांसाठी तसं अनुकूल आणि पोषक आहे. त्यामुळे सफरचंद वगळलं तर बहुतेक सर्व फळपिकांची महाराष्ट्रात लागवड करता येते. पण फळबागेची लागवड करताना फळबागेची आखणी जर व्यवस्थित असेल तर झाडांचा चांगला विस्तार होतो. याशिवाय रोपांची देखील चांगली वाढ होण्यासाठी योग्य आकाराचे खड्डे खोदून ते व्यवस्थित भरले गेले पाहिजेत. त्यामुळेच फळबागेची आखणी कशी करावी आणि खड्डे कसे भरावेत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. सुरुवातीला पाहूयात फळबागेची आखणी कशी करावी ते. फळबाग लागवडीसाठी जागेची आणि फळपिकांची निवड झाल्यानंतर लागवडीसाठी आखणी करणं गरजेचं आहे. जमिनीची आखणी करण्यापूर्वी लागवड पद्धत ठरवावी. फळपिके लागवडीच्या चौरस, आयताकृती, त्रिकोणी, षटकोनी आणि कंटूर म्हणजेच उतारावरची लागवड अशा पद्धतीत आहे. चौरस पद्धत ही सर्वात सोपी आणि आखणीला अडचण नसणारी आणि उभ्या आडव्या मशागतीसाठी योग्य पद्धत आहे. आंबा, पेरू, चिकू, संत्रा, मोसंबी यासारख्या फळझाडांची लागवड या पद्धतीने केली जाते. या पद्धतीमध्ये झाडांच्या रांगा काटकोन करून असतात. दोन झाडातील आणि दोन रोपातील अंतर सारखंच येत असल्यामुळे झाडे सर्व दिशांनी पाहिल्यास सारख्या अंतरावर दिसतात. या पद्धतीने लागवड करणं खूप सोपं होतं. आपल्या जमिनीचा पोत आणि फळझाडांचा प्रकार कोणता आहे त्यानुसार खड्ड्यांचा आकार ठरवावा. खड्डे शक्यतो उन्हाळ्यात खोदावेत. हलक्या जमिनीत आणि जास्त विस्तार होणाऱ्या झाडासाठी मोठ्या आकाराचे खड्डे घ्यावेत. जर दीर्घायुष्य झाडे असतील तर एक मीटर बाय एक मीटर बाय एक मीटर आकाराचा खड्डा घ्यावा. मध्यम आकाराच्या झाडांना पंच्याहत्तर बाय पंच्याहत्तर बाय पंच्याहत्तर सेंटीमीटर आणि लहान झाडांना साठ बाय साठ बाय साठ सेंटीमीटर आकाराचे खड्डे घ्यावेत. जमीन डोंगर उताराची असेल तर समपातळी रेषा काढून त्याप्रमाणे लागवड करावी. आता पाहूयात फळबागेसाठी खड्डा कसा भरायचा ते. खड्डा खोदताना वरच्या आणि खालच्या थरातील माती वेगवेगळी टाकावी. खड्डे तीन आठवडे तापू द्यावेत, जेणेकरून कडक उन्हामुळे खड्ड्यांचे निर्जंतुकरण होईल. मे महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात खड्डे पुन्हा भरावेत. खड्डे मातीने भरताना खड्ड्याच्या तळाला वाळलेला पालापाचोळा पंधरा सेंटीमीटर पर्यंत भरावा. मातीमध्ये वीस ते पंचवीस किलो चांगले कुजलेले शेतखत, दोन ते तीन किलो गांडूळ खत, दोन ते तीन किलो निंबोळी पेंड, पंचवीस ग्रॅम डायकोडर्मा, पंधरा ग्रॅम स्फुरद विरघळणारे जीवाणू, पंचवीस ग्रॅम ॲझोटोबॅक्टर हे मिश्रण मिसळून घ्यावे. खड्डा जमिनीच्या वर पाच ते सात सेमी उंच भरून ठेवावा, म्हणजे पावसाळ्याच्या सुरुवातीला लागवड करता येईल. अशा प्रकारे नवीन फळबागेची लागवड करताना काळजी घेतली तर भविष्यात भरघोस उत्पादन देणारी फळबाग तयार होईल. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.